महाविकास आघाडीत लोकसभेच्या जागा वाटपावरून चर्चा सुरू आहे. आघाडीतल्या घटक पक्षांनी आपापले फॉर्म्युले याआधीच बोलून दाखवले आहेत. त्यात आता काँग्रेसचा फॉर्म्युला समोर आलाय. विशेष म्हणजे हा फॉर्म्युला समोर येण्याआधी शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी शिवसेना तेवीस जागा लढणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. शिवाय त्यातल्या जिंकलेल्या जागांवर चर्चा होणार नाही असंही ते म्हणाले होते. नेमकं sanjay raut जागा वाटपाबाबत काय म्हणाले होते ते आधी ऐका.
आमची भूमिका स्पष्ट आहे आणि ही काय आजच बोलतो असं नाही ना, की आज बोलतोय का की आम्ही तेवीस जागांवर लढलो होतो, आम्ही अठरा जागा जिंकल्या होत्या. संभाजीनगरची जागा फार थोड्या फरकाने आम्ही हरलो, म्हणजे एकोणीस, बरोबर. शिरूरची जागा आम्ही लढलो, तिथे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार आहेत. जिंकलेल्या जागांवर बोलायचं नाही, चर्चा करायची नाही, हे तत् हे धोरण ठरलं आहे. जिंकलेल्या.
संजय राऊतांच्या या वक्तव्यानंतर दुसरीकडे वंचितमध्ये मात्र नाराजीचा सूर आहे. काँग्रेसला वंचितला आघाडीत घ्यायचंच नाहीये असा आरोप करण्यात आलाय.
काँग्रेससोबत युती आघाडी करण्याच्या संदर्भानं वंचित बहुजन आघाडीकडनं सातत्याने प्रयत्न करण्यात येत आहेत. या प्रयत्नांना काँग्रेसकडनं एकदाही सकारात्मक प्रतिसाद आतापर्यंत मिळाला नाही. त्यावरून आम्ही ओळखून होतो की काँग्रेसला आम्हाला सोबत घ्यायचं नाही आहे. जे काँग्रेसच्या पोटात होतं तेच त्यांच्या ओठात आता काल आलेलं आहे. दोन पत्रकारांमधील चॅटचे जे स्क्रीनशॉट आता व्हायरल झालेले आहे त्यात स्पष्टपणे nana patole यांनी सांगितल्याचं दिसतंय की काँग्रेस वंचित बहुजन आघाडीला सोबत घेणार नाही आहे. काँग्रेसचं किंवा nana पटोलेंचं हे मत आत्ताचं नाही आहे, तर हे यांची पूर्वीपासूनची स्ट्रॅटेजी आहे. त्याच्यामुळेच एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी मल्लिकार्जुन खरगेंना लिहिलेल्या पत्राला आज तागायत त्यांनी उत्तर दिलेलं नाही आहे आणि एकही काँग्रेसचा नेता हा वंचित बहुजन आघाडीबाबत सकारात्मक बोलायला तयार नाही आहे. मग ते विजय वडेट्टीवार असतील किंवा पृथ्वीराज चव्हाण असतील, यांच्यातील तुच्छता भाव हा सातत्यानं आम्हाला दिसून येत आलेला आहे. त्यामुळे काँग्रेसने आता नाटक करण्यापेक्षा उघडपणे जाहीर करावं की त्यांना वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यायचं नाहीये.
या सर्व घडामोडी होत असताना काँग्रेसचा फॉर्म्युला आता पुढे आलाय. त्यात काँग्रेसनं बावीस जागांवर निवडणूक लढवण्याचं निश्चित केलंय, तर शिवसेनेला अठरा जागा देऊ केल्यात. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सहा तर वंचितच्या पदरात दोन जागा देण्याचा प्रस्ताव काँग्रेसचा आहे असं सूत्रांकडनं समजतंय. मात्र यानंतरही महाविकास आघाडी भक्कम राहील असं काँग्रेसकडनं स्पष्ट करण्यात आलंय.
देशाची लोकशाही अडचणीत आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान अडचणीत आलेलं आहे आणि त्याच्या विरोधात देशपातळीवर इंडियाची आघाडी होते आहे आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी अभेद्य आहे आणि त्याच्यामध्ये बाळासाहेब आंबेडकर वंचित हे सुद्धा जोडणार आहे. या भीतीनं भाजपच्या आणि विरोधकांच्या पोटामध्ये पोटशूळ उठलेलं आहे आणि त्याच्यामुळं षडयंत्र रचले जात आहेत. एक पत्रकार येतो, तो व्हॉट्सअपवर चर्चा करतो की मी अशी चर्चा ऐकली. अहो, कोणी पत्रकार असा बसू शकतो का की जिथे चर्चा सुरू आहे? साधा प्रश्न आहे. आणि कुठल्या पत्रकाराशी गठबंधनची चर्चा, अलायन्सची चर्चा, आणि तेही एवढ्या महत्वाच्या, कुठला मोठा नेता करणार आहे का?
उगाच षडयंत्र रचायचे, सुपारीबाजपणा करायचा हे सोडून द्यावं, याच्याने काही फरक पडणार नाही. तुम्ही भाजपच्या कितीही सुपाऱ्या घ्या, महाविकास आघाडी अभेद्य आहे आणि ही महाविकास आघाडी भाजपचा सपशेल पराभव महाराष्ट्रात केल्याशिवाय राहणार नाही, तसे सर्वे पण सांगत आहेत. आणि त्या भीतीपोटी अशा सुपाऱ्या वाटल्या जात आहेत आणि अशा सुपाऱ्या फोडल्या जात आहेत, त्याच्याने काही फरक पडणार नाही आहे.
दरम्यान समोर आलेला हा फॉर्म्युला मविआच्या घटक पक्षांना मान्य होईल का हे आता पाहावं लागेल की मविआमध्ये सुद्धा आता जागा वाटपावरून बिनसणार हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल. Bureau report, Lokmat digital, Mumbai.